माझा महाराष्ट्र न्यूज सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेचे शेअर बँकेच्या कर्ज खात्यामध्ये जमा करण्याचा एक पत्र काढलेला आहे. यामुळे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांना तसेच शेतकऱ्यांना नुकसान होणार आहे. त्यामुळे हा पत्र कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा या प्रमुख मागणीला घेऊन आज गोंदिया जिल्हा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था संघटनेच्या वतीने गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चा विविध सेवा सहकारी संस्था जिल्हा संघटनेचे डोमा बोपचे, इंजिनियर सुभाष आकरे, पंकज यादव, लखन मेंढे, यशवंत मानकर, खुमेश कटरे, धर्मेंद्र पटेल, योगेश हरिनखेडे यांच्या नेतृत्वात पोवार बोर्डिंग ते जिल्हा मध्यवर्ती बँक येथे धडकले. यावेळी मोर्चाकऱ्यांनी बँक प्रशासनाविरुद्ध जोरदार घोषणा देत निदर्शने केली. यावेळी पत्र कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा अशी मागणी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांच्या वतीने करण्यात आली. तर या मागणीसह अन्य बारा मागण्या पूर्ण करण्यात याव्या अशी मागणी यावेळी संस्थांच्या वतीने करण्यात आली. यावर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राजेंद्र जैन यांनी संस्था चालकांना कुठलाही त्रास होणार नाही व शेतकऱ्यांचे नुकसान देखील होऊ देणार नाही अशी प्रतिक्रिया दिली.
गोंदिया डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेने आमच्या शेतकऱ्यांचे शेअर जप्त करण्यासाठी एक तुघलकी फरमान या ठिकाणी काढला होता. आमच्या शेतकऱ्यांचे शेअर बँक कर्ज खात्यामध्ये जमा करणार होती. त्याच्यामुळे आम्ही हा मोर्चा पवार बोर्डिंगपासून गोंदिया डिस्ट्रिक्ट सेंटर कोऑपरेटिव्ह बँकेच्या मुख्यालयापर्यंत नेत आहोत. या ठिकाणी जवळपास दोन हजार लोकांचा आज सहभाग आहे. आम्ही Gondia district central cooperative bank ही सहकारी संस्थांना कर्ज देते आणि सहकारी संस्था शेतकऱ्यांना कर्ज देतात. आमची विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था शेतकऱ्यांकडून बिनव्याजी कर्ज देते, परंतु बँक आमच्यावर आमचा जो कर्ज आहे त्याच्यावर व्याज लावते. आमची जे हक्काची दोन टक्के गाळा रक्कम व्यवस्थापन खर्चासाठी बँकेने द्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे पंजाब पंजाबराव योजनेचे तीन टक्के असे पाच टक्के रक्कम बँकेने आम्हाला द्या द्यायला पाहिजे, परंतु ती रक्कमसुद्धा आम्हाला बँक देत नाही आणि आमच्या कर्ज खात्यामध्ये वढती करत आहे. बँकेच्या चुकीमुळे बँक आणि आमच्या सेवा सहकारी संस्था यांच्यामध्ये तफावत रेकॉर्डमध्ये तफावत निर्माण झालेली आहे आणि आम्ही आमच्यावर बँकेने अन्याय केल्यामुळे आम्ही हा मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे.
ते मोर्चा नाही, बँक त्यांची आहे. आम्ही फक्त त्यांनी ज्या लोकांनी आम्हाला बसवलेलं आहे त्यांचे आम्ही कस्टोडियन म्हणून काम करत आहोत. त्यांच्यामध्ये जे आमचे वरिष्ठ नेते आणि शेतकरी बंधू आणि सेवा सहकारी संस्थाचे जे लोक आले, त्यांचे जे मुद्दे होते त्या मुद्द्यावर बँकेने पूर्ण संचालक मंडळ आज उपस्थित आहे. यासाठी उपस्थित आहे की जे लोक आले ते सर्व आम्ही जे संचालक आहोत ते आमचे सर्व आमचे घरचे परिवारचे लोक आहे. बँक त्यांची, आमची नाही. त्यांना त्रास म्हणजे आम्हाला त्रास. म्हणून बँकेने जे महत्त्वाचे निर्णय आहे ते महत्त्वाचे निर्णय ज्यांच्यामध्ये काही गलतफहमी होती ते काही नाही, बँकेने निर्णय घेतले आहे आणि त्याप्रमाणे कोणतीही सहकारी संस्थेला आणि कोणतीही शेतकऱ्याला बँक कधी नुकसान होऊ देणार नाही. या सक हे बँक त्यांची आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं निश्चितपणे बँकेचं पूर्ण संचालक मंडळ आज उपस्थित आहे आणि बँक त्यांची आहे म्हणून बँक व्यवस्थित नियमाप्रमाणे निर्णय घेणार आणि कोणतीही शेतकऱ्याच्या आणि संस्थाचं नुकसान होऊ देणार नाही.